नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. प्रश्न नीट पहा. एका व्यक्तीकडे फक्त 1 रुपये 1 आणि रुपये 2ची नाणी आहेत. त्याच्याकडे एकूण 50 नाणी आहेत. त्याचे मूल्य 75 रुपये इतके आहे. तर त्याच्याकडे 1 रुपये आणि 2 रुपयाची नाणी अनुक्रमे किती असतील, असा हा त्याचा प्रश्न आहे. तर आपण समजा आपण काय केलं, त्याला जो 1 रुपया आहे, है ना, 1 रुपयासाठी आपण एक्स वापरूया आणि 2 रुपयासाठी आपण काय करू, त्याला वाय वापरू आपण, कारण वेगवेगळे दोन किमती या ठिकाणी आहेत. त्यासाठी काय केलं आपण, एक्स अधिक वाय बरोबर एकूण नाणी असं हे आपल्याला 1 नंबर मिळेल. कळाले का? आता आपल्याला 1 आणि 2 एकूण किती नाणी आहेत? 50 नाणी आहेत. आता परत काय केलं, 1 रुपयाची किती नाणी आहेत तर आपल्याला माहीत नाही, 2 रुपयाची किती नाणी आहेत माहीत नाहीत, पण एकूण नाणी किती आहे त्याच्याकडं? 50 आहेत. असे 50 नाणी ज्यावेळेस त्याच्याकडे असतात त्यावेळेस त्याची किंमत 75 रुपये होते. हे गणित जर तुम्हाला जर तुम्ही एक्सपर्ट असाल, समजत असेल, जास्त गणित केलं असाल तर एवढं करत बसायची गरज नाही, लगेच लक्षात येतं. पण एक सूत्र कसं असतं, कशा पद्धतीने काढता येतं हे तुम्हाला मी सांगत आहे. त्यासोबत हा प्रश्न जो आहे एका मित्राने मला पाठवलेला आहे. तो प्रश्न त्यांनी व्हॉट्सअप नंबर 98599459 या नंबरला पाठवलेला आहे. तुम्हालाही जर काही वाटलं तर तुम्ही ह्याच्यावरही प्रश्न पाठवा, आम्ही तुम्हाला ते सोडवून पाठवतो. इथपर्यंत क्लिअर झालं. आता समजा आपल्याकडं त्या नाणे आहेत, माहीत नाहीत, पण त्यांची किंमत आहे. तर आपण समजा 1 रुपयाची एक्स नाणी आहेत आणि 2 रुपयाची 2 वाय नाणी आहेत आणि एकूण ती किती नाणी आहेत? 75 रुपये आहेत. किती आहेत? इकडं नाणे आहेत आणि हे इकडले रुपये आहेत. ह्या दोन्ही कंडिशनला आपल्याला एका जागी करायचं आहे. एक रेषीय पद्धत आपण दहावीला असताना शिकली होती, त्या पद्धतीमध्ये आहे. आता ही मोठी संख्या, ही छोटी संख्या आहे, हे 2 नंबर आहे. तर काय करू आपण, 2 मधून 1 वजा करू, म्हणजे 2 मधून आपण 1 वजा करूया. म्हणजे काय झालं आपल्याकडं, एक्स अधिक 2 वाय बरोबर 75. ही 2 नंबर आहे. किती आहे? 2 नंबर. 1 नंबर करा, एक्स अधिक वाय बरोबर 50. काय करतोय आपण इथं? वजा करतोय, वजा वजा वजा. एक्स एक्स कटले नाही तर आता बघा एक्सची काही किंमत नाही. 2 मधून 1 गेला, किती उरले? 1 उरला. 5 मधून 0 गेले, 5 उरले. 7 मधून 5 गेले, उरले किती? 2. म्हणजे वायची किंमत किती आली आपल्याकडं? 25 आली. म्हणजे आपण काय करू शकतो, एक्स अधिक वाय बरोबर 50, 1 नंबर. आता वायची किंमत ठेवून द्या इथं, एक्स अधिक 25 बरोबर 50, एक्स बरोबर एक्स बरोबर 50 वजा 25, एक्स बरोबर किती आलं? 25. एक्स बरोबर 25 म्हणजे काय आलं? जी 1 रुपया आहे का नाही, 1 रुपयाची नाणी किती आहेत? 25 आहेत. आणि 2 रुपयाची नाणीसुद्धा किती आहेत? 25 आहेत. आता हे बरोबर आले का नाही, आता आपण ते इथं ठेवून चेक करूया. आता इथं एक्स म्हणजे 1, एक्सची किंमत किती आहे? 25. आपण इथं 25 ठेवलं आपण, अधिक 2 आणि 25 वायची किंमत किती आहे? 25 बरोबर 75. 25 अधिक 25 दोन्ही 50 बरोबर 75. ह्या दोघांची किंमत बघा 75 आली आणि इकडं पण 75 आलं, म्हणजे आपलं गणित बरोबर आहे. हे सोपं आहे, समजण्यासाठी खूप सोपं आहे. तुम्हाला थोडंसं जास्त वेळ गणित करत जर राहिला तर ते सोप्या पद्धतीने तुम्हाला ते येऊ शकते.